सर्वप्रथम मी इथं कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व आमच्या जीवाभावाच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आणि तरुण मित्रांचं मी इथं सगळ्यांचं आधी स्वागत करतो व त्याचबरोबर माण तालुक्यातील सर्व पत्रकारांचं, सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून मी स्वागत करतो. आज वरकुटे मलवडी या ठिकाणी कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी च्या सगळ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचा आज एक स्नेह मेळावा, एक स्नेहभोजन इथे आयोजित करण्यात आले. अतिशय चांगला प्रतिसाद, संवाद बैठक झाली. बैठकीला चांगल्या मोठ्या प्रमाणावरती कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि ही लोकांची गर्दी आणि हा लोकांचा उत्साह म्हणजे माननीय अनिल भाऊ देसाई यांचे 23 वर्षाचा कुकुडवाड जिल्हा परिषद गट व माण तालुक्यातील असलेला जनसंपर्क, त्याचबरोबर लोकांचं प्रेम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांमध्ये जाऊन काम करणे केलं इतक्या वर्ष, त्याची ही पोच पावती, ही जमणारी लोक, ही गर्दी ही 15-20 दिवसातली किंवा महिन्यातली नाही आहे, तर हे लोकांचं प्रेम जे वर्षानुवर्ष देसाई कुटुंबावरती आहे आणि कायम समाजात या लोकांच्यात देसाई कुटुंब कायम समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून या माण तालुक्यात कार्यरत आहे. त्या माध्यमातून आज खूप मोठ्या प्रमाणावर कुकुडवाड गटातील लोकांचा पाठिंबा मिळत आहे व येणाऱ्या जिल्हा परिषद कुकुडवाड जिल्हा परिषद गटात देसाई कुटुंब 100% सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन ह्या गटाची उमेदवारी 100% करणार आहे आणि येणाऱ्या काळात कुकुडवाड गटात गुलाल हा राष्ट्रवादी पार्टीचाच असणार हे नक्कीच मी ठामपणे इथं सांगतो.
यामध्ये तुमचं नाव स्वतःचं चर्चेत आहे.
मी गेले 4 ते 5 वर्ष सतत तरुणांच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या नेतृत्वात मी या गटात काम करतोय आणि सामाजिक कार्य असेल किंवा लोकांमध्ये जाऊन एक काम करतोय गेले 3 ते 4 वर्ष झालं. पण कुकुडवाड गटाच्या उमेदवारी म्हणजे माझी इच्छा नक्कीच आहे, पण येणाऱ्या काळात वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे उमेदवार इथला ठरेल.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.